कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अर्धा तासापासून मी स्वतः समजून सांगत होतो, तुमच्या बरोबर पण सुद्धा वाद घालत होता तो. हे काय पद्धत आहे लोकशाही मार्गाचे आंदोलन करण्याची?
मी त्याला रिस्पेक्ट
पेट्रोल घेऊन मेट्रोवर चढणे, मेट्रो सर्व्हिस बंद आहे तासाभरापासून. त्याला समजून सांगितले तरी त्याला संधी दिली, तरी तो त्यांना जर आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करताय, मग तो पोलिसाच्या अंगावर हात टाकताय, ते नाही जाणार.
महिला पोलीस.
त्यांना ते बरोबर शिकवण दिली जाईल, बरोबर दिली जाईल.
आपण जर बघितलं तर हे सर्व आंदोलक जे आहेत ते सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. पोल-, महिला पोलिसांवरती त्यांनी अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. हे आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि या सर्व आंदोलकांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. आपण जर बघितलं तर गेल्या दोन तासापासून या आंदोलकांचा राडा या ठिकाणी सुरू होता, मात्र हे आंदोलक पोलिसांचाही ऐकायला तयार नव्हते. पण जर बघितलं तर या आंदोलकांना आता
अरे काय ते यार धावागत करत होता तो, पोलिसांना मारलं त्यांनी वरती.
तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो डीसीपी बोलत होते आणि यावेळी त्याने वर्दीवर हात उगारलेला आहे, त्यामुळे त्याला चांगलाच कायदेशीर धडा शिकवणार आहोत असं देखील या डीसीपींनी म्हटलेलं आहे. आपण पाहिलं काही वेळापूर्वीची ही दृश्य होती आणि या दृश्यांच्या माध्यमातून पत्रकारांना देखील या आंदोलकांनी उलटसुलट उत्तरं दिलेली आहेत. सोबतच त्यांना समजूत घालण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर देखील या आंदोलकांनी हात उगारलेला आहे. त्यामुळे आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार जरी असला तरी तो लोकशाहीच्या मार्गाने आणि योग्य पद्धतीने होणं अतिशय गरजेचं होतं. मात्र लोकशाहीचा गैरवापर करताना हे आंदोलक या ठिकाणी पाहायला मिळालेत असं या डीसीपींचं म्हणणं आहे. तर ही दृश्य आपण पाहू शकतो, यावेळी या सर्व आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलं.